पहिल्या टूल साठी काय शॉर्टकट की आहे? स्पेस, म्हणजेच टूलचं नाव आहे सिलेक्ट. स्पेस दाबला कीबोर्डवर, जसं की मी इरेजच्या टूलवर आहो आणि मला इथे जायचं आहे, कीबोर्डवर स्पेस दाबा, पहा तिथं जातोय पहा. ओके, कुठला टूल आहे? Select tool. दुसरा आहे मेक अ कंपोनंट. पहा मेक अ कंपोनंट इथं पण जाऊ शकता आणि याची शॉर्टकट की अशी आहे, डबल क्लिक करून राईट क्लिक करायचं आणि मेक अ कंपोनंट म्हणायचं पहा. ओके, तर याला मेक अ कंपोनंट करू शकता तुम्ही असं, तर तो कंपोनंट मध्ये येईल. किंवा तुम्ही असं पण करू शकता, स्टार्टिंगला डबल क्लिक करा, right click make a group. Okay, परत राईट क्लिक, ग्रुपच्या वरीच पहा इथं आहे मेक अ कंपोनंट आहे का? ओके, समजलं. पण मेक अ कंपोनंट मधून बाहेर पडण्यासाठी जर याला काय म्हटले एक्सप्लोड म्हणले तर कंपोनंट आणि ग्रुप मधून तुम्ही बाहेर निघून जाणार. ओके, पेंट बकेट टूल साठी बी शॉर्टकट की आहे. जसं की आपण पेंट बकेट टूल वर गेलोय आणि याच्यासाठी शॉर्टकट की आहे बी. पहा मी या सिलेक्ट टूल वर आहो आणि इथं जाण्यासाठी कीबोर्डवर सिंपल बी प्रेस करतोय पहा, तर इथं जातोय पहा. तर काय शॉर्टकट की याची? बी. आणि बी क्लिक केल्याच्या नंतर आपण पाहिजे तसा इथं कलर्स याच्यामध्ये टाकू शकतो. इरेज साठी काय शॉर्टकट की आहे याच्यामध्ये? ई. ई वर प्रेस केलं तर पहा इरेज टूल वर जातो. पहा माऊस वर जर तुम्ही पाहिले इथं तर सिलेक्ट म्हटलं तर एरो येऊन जाते माऊस वर पहा इथे. ओके, आणि बी म्हटलं तर इथं काय येऊन जाते तुम्हाला पेंट बकेट टूल, आणि ई म्हटलं तर इरेजर येऊन जाते. तर आज आपल्या शॉर्टकट की झाल्या.